या भावानं तर आपलं मनच जिंकलंय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर जय शिवराय भावांनो. सकाळचं असं उठून ग्राउंडला गेलो, कारण की आपला संघर्ष आपल्यालाच करायला लागतंय. जीवनात काय तर करून दाखवायचं असेल तर आपण आपल्यावरच काम केलं पाहिजे, आपली ताकद वाढवली पाहिजे. आमच्या पायाची ताकद वाढवण्यासाठी अशी गाडी ढकलायला लावलेली. क्लासमध्ये आज गेल्यावर आहे ना, कोणत्या बँकेकडून उद्योगासाठी कर्ज भेटतंय ते शिकवलं. येताना ह्या गोड ऊसाची कडू कहाणी तुम्हाला दिसतच असेल. त्या मुक्या प्राण्यावर किती आपण अत्याचार करतोय ह्यातून दिसतं. असं नंतर ह्या छोट्या मुलांचा थोडा व्ह्यू घेतला जाताना. समाजात असे कितीतरी मुले असेल ते शिक्षणापासून वंचित असतील. आपल्याला किती शिक्षण भेटतंय, आपण भाग्यवान आहे भावांनो. त्याच संधीचा आपण फायदा घ्या आणि शिका, कारण की ही जीवन आहे ना, अडचणी बघून आणि परिस्थिती बघूनच आपलं तोंड दाखवत असतं. नंतर क्लासला येताना असा ज्यूस पिऊन घेतला, कारण की एनर्जी ठेवायला लागते. नंतर तिथे एक मुलगा दिसला की तो आहे ना अभ्यास करत करत आपला व्यवसाय पाहत होता. त्या मुलाकडं असं बघायला भेटतं की जीवनात कितीही अडचण असू दे, आपण त्याच्यावर मात करू शकतो. व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा.